हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे फ्रूट सॅलड. त्यासाठी मी ह्या ठिकाणी 1 ग्लास इतकं दूध घेतलं आहे आणि त्यात 7 ते 8 चमचे इतकी साखर घातली आहे. तर 1 ग्लास दुधातनं मी अर्ध वाटीमध्ये काढून घेतलं होतं दूध आणि त्याच्यात 2 चमचे इतके कस्टर्ड पावडर घालून मिक्स करून घेतलं आहे. ह्या ठिकाणी मी कस्टर्ड पावडर वीकफील्डची घेतली आहे, बटरस्कॉच आहे ही. तर दूध चांगलं बॉईल झालं आहे. या ठिकाणी थोडं थोडं करून ॲड करून घेऊन मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे गोठळ्या राहणार नाही. एकदम मस्त अशी स्मूथ अशी पेस्ट तयार होईल. त्यानंतर आपण उरलेलं घालून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे ह्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता छान अशी स्मूथ पेस्ट झाली आहे. तर ह्या ठिकाणी मी इतक्या कन्सिस्टन्सीवरती गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि लीड लावून थोडा वेळ मी ह्या ठिकाणी लीड लावून ठेवणार आहे थोडा वेळ. त्यानंतर मी ह्या ठिकाणी थंड झाल्यानंतर मी फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. कस्टर्ड थोड्या वेळासाठी ठेवून दिली होती वाफ येण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता थोड्याफार गोठळ्या त्यात राहिलेल्या असतील तर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अशा प्रकारे मोडून घेऊ शकता किंवा बीटरने बीट करू शकता.
तर ह्या ठिकाणी लीडचं कवर काढून घेऊन हे बघू शकता तुम्ही, थोडेफार गुठळ्या वाटत असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने ह्या प्रकारे गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. तर मी ह्या ठिकाणी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे सगळं कस्टर्ड. तर ह्या ठिकाणी मी अर्धा तासानंतर फ्रीजमधून हे बॅटर बाहेर काढून घेतलं आहे फ्रूट सॅलडचं. मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे 2 फ्रूट आहे, केळं आणि ॲड करून घेऊया आणि सर्व करून घेऊया. Thank you for watching.